आष्ट्यामध्ये आष्ट्यामध्ये नगरपालिकेचं मतदान काल झालं. ते होण्याच्या आधी काल पहाटे विरोधी युतीच्या बाजूने जे उमेदवार उभे आहेत ते शहरात फिरून लिंबू आणि कोंबडा कोंबडा मारून टाकणे, लिंबू टाकणे, वेगवेगळ्या ठिकाणी गावभर फिरून त्याच्याचबरोबर भंडारा वगैरे असं टाकण्याचं काम सगळ्या गावभर केलं आणि त्यांना पाठलाग करणारे कार्यकर्त्यांनी त्याचे फोटो काढले आणि व्हिडिओ काढलेले आहेत. एव्हिडन्स इनफ प्रॉपर आहे. सगळ्या गावात फिरून उमेदवारांनी स्वतः ह्या गोष्टी केल्या. हे एव्हिडन्सेस आहेत, त्याचे क्लिप्स आहेत आणि आम्ही काल तक्रार दाखल केलेली आहे. अजूनही पोलिसांनी त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही. अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्याखाली त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे, पण आचारसंहितेचा भंग देखील होतो, कारण दहा नंतर, रात्री दहा नंतर असं गावात फिरणं, एकटं फिरणं आणि अशा गोष्टी करणं हे सगळे आचारसंहितेचा भंग आहे. आम्ही वाट बघतोय की आचारसंहितेचा भंग स्वतः उमेदवारांनी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जर केला असेल तर मला वाटतं आम्ही प्रशासन आणि निवडणूक आयोग काय करणार आहे आणि पोलीस काय करणार आहेत याची वाट बघतोय. दरम्यानच्या काळामध्ये जे आकडेवारी प्रसिद्ध झाली, जी व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये फिरायला लागली, त्या आकडेवारीत तेराशे मताचा एक बूथ आहे, तिथे चार हजार मतं दाखवण्यात आली किंवा तीन हजार मतं दाखवली. बूथवर काही सतराशे किंवा पंधराशेच मतं आहेत. असे पाच सहा बूथवर चुका झाल्या. जेवढं मतदान झालेलं आहे, काल आमच्याकडे जे फॉर्म देण्यात आले प्रत्येक बूथवरचे, त्यापेक्षा कितीतरी अधिक मतदान हे निवडणूक आयोगाच्या प्र कडून बाहेर आलं, वेबसाईटवर बाहेर आलं आणि आम्हाला माहीत होतं किती मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे आष्ट्यातले जागृत कार्यकर्ते, नागरिक हे एकत्रित आले. या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. जिथे मतपेट्या ठेवल्या तिथं सकाळपासून आज गर्दी गोळा झाली आणि आमचे सगळे लोक, आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे या ठिकाणी आले, त्यावेळी त्यांच्यासमोर सी सी टी व्ही कॅमेरे सकाळी लावायचं काम सुरू झालं. असो, त्याबद्दलही आता आम्ही इथले प्रांत श्रीनिवास अर्जुन आणि अतिरिक्त अपर I upper तहसीलदार श्रीयुत लिंबारे साहेब यांनी आम्हाला खुलासा केला. त्यांनी आम्हाला नक्की किती मतदान झाले ते बघितलं, दाखवलं. ते त्यांनी असंही सांगितलं की ही जी मागे माहिती बाहेर गेलेली आहे ती तलाठ्याने टाईप करताना केलेल्या चुकांमुळे गेलेली असेल असं त्यांनी खुलासा केलेला आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्याची माहिती बाहेर रस्त्यावर देखील त्यांनी स्क्रीन लावून द्यावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या कॅम्पसमध्ये आत येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर एक दोन अतिरिक्त कॅमेरे लावावेत अशी मागणी केलेली आहे. शेवटी वीस दिवसाचा कालावधी निर्माण झाल्यामुळं जनतेच्या मनात या निकालाविषयी आता शंका निर्माण झालेल्या आहेत. या आष्टा शहरामध्ये आमची खात्री आहे आमचा नगराध्यक्ष चार ते पाच हजार मतांनी निवडून येणार आहे आणि चोवीसपैकी आमचे जवळपास वीस नगरसेवक निवडून येणार आहेत. तीच आष्ट्यात परिस्थिती आहे. आज इस्लाम उरण ईश्वरपूरमध्ये परिस्थिती आहे. आमचा उमेदवार पाच ते सात हजार मतांनी निवडून येईल आणि तीस उमेदवार तिथे तीस नगरसेवकांची पदं आहेत, त्या तीसमध्ये आमची बावीस ते चोवीस उमेदवार निवडून यायला हवेत. यामध्ये फरक असेल तर लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारे ही व्यवस्था पारदर्शी राहावी यासाठी निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा, पोलीस प्रशासनाने याच्यावर सक्त नजर ठेवावी आणि मला निवडणूक आयोगाला विनंती करायची आहे की अशा प्रकारचे गोंधळ त्यांच्याकडून जर झाले तर जनतेच्या मनात निवडणूक आयोग, ई व्ही एम मशीन्स आणि या सगळ्या प्रक्रियेबद्दल जर शंका निर्माण झाली तर लोकशाही धोक्यात येईल. आज आम्ही शेवटी समजूतदारपणा दाखवला आहे, कारण शेवटी दोन्ही अधिकारी प्रांत आणि तहसीलदार, अपर तहसीलदार यांनी आम्हाला जी माहिती दिली त्यावर आम्ही विश्वास ठेवतो. मतपेट्या उघडताना यापेक्षा वेगळी मतांची आकडेवारी जर बाहेर आली तर मात्र या भागातली जनता हे मतदान मतमोजणी करून देतील की नाही ही मला शंका आहे आणि त्यामुळं माझी विनंती आहे की याच्यात कोणताही फेरफार न होता निवडणुकीचे निकाल पारदर्शीपणाने लागावेत. वीस दिवसाचा कालावधी मोठा आहे, त्यामुळे इथं पूर्ण प्रोटेक्शन पोलिसांनी, डी वाय एस पी इथं अरुण पाटील आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन लेअरमध्ये प्रोटेक्शन आहे, त्यामुळे आत कोणी जाऊ शकणार नाही. अपेक्षा करतो की पोलीस वेशात कोणी येऊन आत जायची परवानगी परस्पर कोणाला मिळणार नाही आणि पोलिसांचे जे दोन लेयर्स आहेत ते इंटॅक्ट शेवटपर्यंत राहतील.
हा जो संभ्रमावस्था निर्माण केलेला आहे प्रशासनाने, याच्या अगोदर निवडणूक आयोगाने सुद्धा संकेत दिलेले होते, तरी सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झाला. याच्या अगोदर त्यांनी काळजी घेणं गरजेचं होतं का नाही? कारण प्रशासनाचे हलगर्जीपणा आहे का असं वाटतं आपल्याला?
हलगर्जीपणा खालच्या स्तरावर झालेला आहे, पण त्यात जे तलाठी आहेत त्यांनी टाईप करताना मिस्टेक केली. त्यांचं म्हणणं आहे की एक्सेल शीटमध्ये फीड करताना वेगळा फॉर्म्युला लावण्यात आला, त्यामुळं ते मत मतदान वाढत गेलं, पण सगळीकडे वाढलेलं नाही, एके ठिकाणी कमी झालेलं आहे. त्यामुळं ते म्हणतायत ते आर्ग्युमेंट किती आम्ही स्वीकारायचं याला मला वाटतं आम्हाला मर्यादा आहेत. पण त्यांचं म्हणणं काही असलं, टायपिंग मिस्टेक असली तरी इथल्या अपर तहसीलदारांनी जी आता आकडेवारी दिलेली आहे ती आम्हाला मतदान झालेल्या संध्याकाळी जी आकडेवारी मिळाली त्याला टॅली होते. म्हणून आता हे आम्ही आंदोलन आमच्या सगळ्या का म्हणजे आमच्या फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेच कार्यकर्ते नाही आहेत, इथं अपक्षांना फार चिंता आहे, अपक्ष देखील आलेले आहेत आणि ज्यांना वाटतंय की शंभर टक्के आपलाच विजय ह्या हेराफेरीत होणार आहे त्यातले कोण आलेले नाही. <laughs> त्यामुळे तुम्ही हा फरक लक्षात घ्यावा असं माझी विनंती आहे. शिंदे सेना आलेत का? eknath Shinde साहेबांनाही त्यांच्या पक्षातल्या लोकांनाही याच्याबद्दल खात्री वाटत नाही, त्यामुळे तेही आलेले आहेत. त्यामुळं कोणताही पारदर्शीपणाने ही प्रक्रिया पार पाडावी. आम्ही नेहमीच प्रशासनाला सहकार्य करणारे माझे सहकारी आहेत, कोणी आतताईपणा करत नाही. पण आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे आत गेल्यावर पोलिसांनी त्यांना उचलून बाहेर काढलं, त्यांना जरा गोड बोलून जरा बाहेर काढलं असतं, त्यांचा राग जरा शांत केला असता तर कदाचित पुढचे प्रसंग टळले असते. पण तिथं नियम लावण्याच्यापेक्षा गैरसमज समजावून सांगण्याची गरज होती. आम्ही सम आज म्हणतोय गैरसमज आहे, ज्या दिवशी मतपेट्या उघडतील त्यावेळी आमचा गैरसमज खरा ठरू नये एवढीच परमेश्वराकडे प्रार्थना.
आपण स्ट्रॉंग रूम
आणि आमची अपेक्षा आहे की जे उमेदवार भानामती जादूटोणात गुंतलेले आहेत त्यांच्यावर निवडणूक आयोगानेही कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर या इथल्या पोलिसांनी देखील कारवाई केली पाहिजे.
आपण
साहेब, रात्री सी सी टी व्ही चालू होते का नव्हते? तुम्ही आज जाऊन पाणी केलं, काय केलं नाही?
आपण स्ट्रॉंग रूमची पाहणी केला, काय आढळलं आपल्याला?
चालू आतले आतले चालू होते आतले चालू होते. आमचे काही प्रतिनिधींनी जाऊन तपासले तर रात्री आत गेलेल्या सी सी टी व्हीमध्ये कुठेही काही हालचाल अजून दिसत नाही, पण हा वीस दिवसाचा हे आहे, हे काय वन डे मॅच नाही आहे, वीस दिवसाची मॅच आहे. त्यामुळे वीस दिवसात काही होऊ नये अशी आम्ही प्रार्थना करतो. आता काय करणार?
राज्यात राज्यात तीन ते चार ठिकाणी असाच आपला इथे जसा प्रकार घडला तसाच प्रकार घडलेला आहे. भंडाऱ्यात असेल, ते नसेल, मी असे प्रकार जर घडायला लागले तर ते घातक ठरणार नाहीत का आपले?
अर्थात घातक आहेत. एक तर केंद्रीय निवडणूक आयोगाबद्दल लोकांचा विश्वास उडलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या बद्दलही असे प्रकार झाले तर त्यांच्यावरचाही विश्वास उडू शकतो आणि त्यामुळे त्यांनी ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि योग्य त्या हे केल्या पाहिजेत असं मला वाटतं, काळज्या घेतल्या पाहिजेत.
एवढे दिवस महाविकास आघाडीनं न्यायालयावर ताशेरे ओढत होते, स्वतः खुद्द काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा न्यायालयाच्या निर्णयावर ताशेरे ओढलेले आहेत.
बोला बोला.
त्यामुळे लोकांना अधिक शंका यायला लागली आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बोल.
पाणी तर आज पाणी
नेहमी आयोगाची बाजू घेणारे असे का बोलले याची चर्चा जास्त Maharashtra त सुरू आहे.
आज काय आक्षेपार्ह आहे?
साहेब, या ठिकाणी बंदोबस्ताला एस आर पी पाहिजे, पोलीस पाहिजे, तिथं होमगार्ड ठेवलेत साहेब बंदोबस्ताला.
तुम्ही पाहणी केली आज.
सी सी टी व्ही बाहेर लावायला त्याचं जे एक आउट द्यायला पाहिजे होता एल सी डीचा, ते एल सी डी सुद्धा इथं लावलेलं नाही.
होमगार्ड
होमगार्ड आहे सर.
मग इतके नाही बघा साहेब,
होमगार्ड आहे सर, होमगार्ड आहे.
होमगार्ड
बऱ्याच ठिकाणी होमगार्ड आहेत साहेब.
होमगार्ड आहे.
आत मी ज्यावेळी गेलो त्यावेळी आतमध्ये गेलो त्यावेळी हत्यारी पोलीस होते, हत्यार असणारे, बंदुका असणारे पोलीस आहेत आणि बाहेर जे आहेत ते होमगार्ड ठेवलेले आहेत.
खेळखंडोबा लावला काय
त्यामुळे हे जरा उलटं झालं पाहिजे, कारण हत्याराचा वापर बाहेरच होऊ शकतो, आत होऊ शकत नाही. पण तो आता त्यांचा काय हे आहे मला माहीत नाही.
नाही, पण निवडणूक आयोग एका संपूर्ण राज्यात एवढा खर्च करायला लागलाय, बाहेर एल सी डी लावायला प्रत्येक ठिकाणी पारदर्शकता ठेवायला पाहिजे ना.
माझी निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की ताबडतोब सर्व मतदान केंद्र Maharashtra तली आहेत तिथं बाहेरच्या कॅम्पसमध्ये कॅमेरे लावावेत, आत कॅमेरे लावावेत आणि त्याचा डिस्प्ले एल सी डीवर बाहेर कंपाऊंडच्या बाहेर जनतेच्या समोर ठेवावा.
साहेब, आंतरराष्ट्रीय पातळीवर काही घडामोडी घडतायत. पृथ्वीराज चव्हाण यांनी एक दावा केलाय की अ, अमेरिकेमध्ये काही खळबळजनक दावे समोर येणार आहेत आणि यामध्ये भारताचा संदर्भ देताना भारताचे पंतप्रधान महिन्याभरामध्ये बदलतील आणि मराठी माणूस असेल.
पंतप्रधान
मराठी माणूस
तुम्ही वाचलंय का आणि त्याबाबत काय?
पृथ्वीराज चव्हाणांनी बोलले.
सध्या गल्लीतला प्रश्न महत्त्वाचा आहे आणि माझ्या इथं आष्ट्याच्या गल्लीत हा जो प्रसंग चाललेला आहे त्याच्या सोडवणुकीत आम्ही गुंतलेलो आहोत आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रश्नांचा विचार आम्ही करायचा सुरुवात करू.
देशाचा पंतप्रधान बदलला जाईल आणि तो मराठी असेल हे
मराठी
असं कोण म्हटलं?
पृथ्वीराज चव्हाण,
हे पृथ्वीराज चव्हाण
पृथ्वीराज चव्हाण
पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री,
पृथ्वीराज चव्हाणांनी म्हणले माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे.
असं बदलणार आहेत?
हा, असं
नाही म्हणाले.
त्यांनी संकेत दिले
त्यांनी संकेत सांगले, संकेत दिले.
संकेत दिले,
तुम्ही काय बोलला तुम्ही?
अच्छा अच्छा, नाही,
महिनाभरात मराठी पंतप्रधान होईल.
भविष्यवाणी भविष्यवाणी.
मला मला त्यांची माहिती नाही. मी पृथ्वीराज बाबांशी बोलेन, माहिती घेईन आणि मी तुम्हाला फोन करून बोलवतो.
पण मराठी पंतप्रधान व्हावं अशी वा- अपेक्षा आहे तुम्हाला वाटतंय भविष्यात कधी?
आता एक पंतप्रधान जागेवर असताना मराठी व्हावा का कानडी व्हावा का आंध्र प्रदेशमधला व्हावा, अशा हवेतल्या गप्पा आम्ही कशा मारणार?
शेवटी इतर घटक पक्षामध्ये इतर घटक पक्ष म्हणतायत दुसरे पक्ष.
पृथ्वीराज बाबांना नक्की इंटरनल माहिती असेल आणि पृथ्वीराज बाबा शक्यतो सहजासहजी काही बोलत नाहीत, त्यामुळं ते बोलले तर त्यांच्याशी बोलून थोडंसं माहिती घेऊन मी बोललो तर मला वाटतं जास्त योग्य होईल.
साहेब, पार्थ पवार प्रकरणात शीतल तेजवानींना अटक केलेली आहे साहेब. पार्थ पवार प्रकरणात शीतल तेजवानींना अटक केलेली आहे.
ते त्या के त्यांनी जे जमिनीचं ट्रान्झॅक्शन केलं त्यासाठी त्यांनी त्या एक मेजर सिग्नेटरी आहेत त्यात, त्यामुळे सही करणारे दोन्ही बाजूचे यांच्यावर ते पोलिसांना काही तपासणीत जे आढळेल त्याप्रमाणे कारवाई होईल.
साहेब, आता एकवीस दिवस राहिले, कार्यकर्त्यांना पोलिसांना तुमचं काय आव्हान असेल? कारण का एकवीस दिवसात वेळ
एक तर पहिलं आयोगाला आव्हान की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डिस्प्ले बाहेर द्या. सी सी टी व्ही कॅ ह्या ई व्ही एम मशीनवरच लोकांचा Maharashtra त आणि देशात विश्वास नाही, त्यामुळं किमान जॅमर बाहेर लावा की ज्यामुळं कुठलीही रेंज बाहेरून ऑपरेट करून आत जाणार नाही आणि मतपेट्या ऑपरेट होणार नाहीत. लोकांना अशी फार शंका असते की बाहेरून हे मशीन्स मॅनिप्युलेट होतात, लोकांच्या चर्चा मी सांगतोय तुम्हाला. आणि म्हणून सरकारनेच मला वाटतं अशा ठिकाणी चारही बाजूने पाचशे मीटर किंवा दोनशे मीटर रेंजमध्ये बाहेरून कोणी सिग्नल पाठवणार नाही याच्यासाठी जॅमरची व्यवस्था करावी
साहेब, निवडणूक आयोगाच्या
एक एकवीस तारखेच्या निवडणूक आयोगाच्या याच्यावर हसन
आणि ही जॅमरची व्यवस्था Maharashtra तल्या सर्व ठिकाणी करावी.
हसन मुश्रीफ हे याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आता जो का निर्णय झालाय याचिका दाखल करणार आहेत की लवकरात लवकर मतमोजणी घ्या म्हणून.
हो, हसन मुश्रीफांनी याचिका दाखल केली तर त्याचं काय निर्णय लागेल ते बघू आपण, कारण इतका ज्यांच्या मतदान झालं नाही त्यांची कदाचित बाजू असेल की एकदा निकाल Maharashtra तले बहुसंख्य नगर परिषदांचे लागले तर त्याचा मानसिक परिणाम आमच्या मतदारांच्यावर होईल असं आर्ग्युमेंट त्यांचं आहे. आता सुप्रीम कोर्टात जर हसन मुश्रीफ साहेब गेले असतील तर बघू काय होते.
साहेब एकवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. राज्यातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र निवडणूक आयोग सांगते की लोकप्रतिनिधींच्या जे मत आहे त्याच्यापेक्षा कायदा महत्त्वाचा आहे. मग निवडणूक आयोग जे आहे हे मतदान नेमकं कोणासाठी घ्यायला लागले आणि मत प्रक्रिया एवढ्या लांबणीवर का जायला लागली?
कायदा महत्वाचा सांग
खेळ कोणाला लावलाय?
नाही, हे काही निवडणुका पुढं ढकलणं वगैरे याच्यामुळं प्रचंड गोंधळ झाला आहे. निवडणूक आयोगाच्या प्रत्येकाला निवडणुका कशा नगरपालिकेच्या होतात हे माहीत नाही किंवा मग काय प्रकार चालतात, त्यामुळं ऐनवेळी शेवटच्या दिवशी मतदान पुढं ढकलणं हे बऱ्याच लोकांची <laughs> नुकसान करणार आहे. त्यामुळं नुकसानीत गेलेली लोकांची तक्रार येणारच ना.
हे बस.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.